समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
देशभरात विखुरलेल्या गलाई बांधवांनी गावच्या विकासामध्ये महत्त्वाचं योगदान दिलं आहे. त्यांच्यात जशी विकास करण्याची ताकद आहे, तशीच एखाद्याचा राजकीय कार्यक्रम लावण्याचीही ताकद देखील आहे. या आदरयुक्त भीतीमुळे सर्व राजकीय पक्षाचे लोक एकाच व्यासपीठावर मतभेद बाजूला ठेवून एकत्र आले आहेत. हीच ताकद गलाई बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी दिल्ली दरबारी वापरली पाहिजे, असं मत व्यक्त करत उद्योगमंत्री उदय सामंत, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलंय. National Gold Silver Refiners Jewellers असोसिएशनच्या वतीनं विटा येथे देश पातळीवरील महामेळाव्याचं आयोजन केलं आहे. त्याचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते झाले. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार विशाल पाटील, आमदार सुहास बाबर, माजी खासदार संजय काका पाटील, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक सतीश प्रतापदादा साळुंके, सराफ संघटनेचे अध्यक्ष फतेसिंह रांका आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी गलाई बांधवांच्या ताकदीचा उल्लेख करतानाच दिल्ली दरबारी वजन दाखवण्यासाठी संघटित राहण्याचं आवाहन केलंय. स्वर्गवासी प्रतापदादा साळुंके यांच्या योगदानाचा आदरपूर्वक उल्लेख करतानाच माजी मुख्यमंत्री चव्हाण आणि मंत्री सामंत तसेच मंत्री गोरे यांनी सतीश साळुंके दिल्ली दरबारी करीत असणाऱ्या प्रयत्नांचा गौरव केला. एकूणच गलाई व्यवसायाच्या अडचणी, धोरण यावर चर्चा करतानाच राजकीय नेत्यांनी गलाई बांधवांचा आदरयुक्त दरारा कायम असल्याचं अधोरेखित केलं. यावेळी मंत्री उदय सामंत यांनी स्वर्गवासी आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या स्मृतींना उजाळा देताना राज्याबाहेर मेंगलोर येथे माझा सर्वात मोठा आणि पहिला सत्कार गलाई बांधवांनी केला. त्यासाठी स्वर्गवासी आमदार अनिल भाऊ कारणीभूत होते. त्यांच्या कुटुंबावर गलाई बांधवांनी प्रेम केलं, त्यामुळे आमदार सुहास बाबर यांच्या विजयात तुमचं मोठं योगदान असल्याचं मी जवळून बघितलं असल्याचं आवर्जून सांगितलं. मंत्री जयकुमार गोरे यांनीही गलाई बांधव देशाच्या सीमारेषा पार करून बाहेर गेलेत. प्रत्येक मोठ्या शहरामध्ये आमच्या भागातील लोक आहेत, त्यामुळे परराज्यात गेल्यानंतरही विमानतळावर आमच्या स्वागताला गलाई बांधव आपुलकीनं येतात. हे भाग्य इतरांना नाही, असं सांगत असतानाच गावच्या विकासात योगदान देणाऱ्या गलाई बांधवांचा अभिमान आहे. मात्र एखाद्याचा राजकीय कार्यक्रम देखील लावण्याची ताकद त्यांच्यात आहे, अशी मिश्किल टिप्पणी केली आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी अभ्यासपूर्ण मत मांडताना पुढील पिढीनं या व्यवसायात आलं पाहिजे, त्यासाठी सोने चांदी व्यवसायातील छोटे छोटे कोर्स तयार झाले पाहिजेत. परंपरागत व्यवसायाला आधुनिकतेची जोड दिली पाहिजे. देशाचं अर्थकारण बदलण्याची क्षमता असणारा हा व्यवसाय, देशाच्या विकासात योगदान देणाऱ्या व्यवसायाला सरकारकडून सन्मानाची वागणूक मिळत नसेल तर संघटित झालं पाहिजे. साखर संघाच्या धर्तीवर मुंबई, दिल्लीत कार्यालय उघडा. देशभरातून आलेल्या गलाई बांधवांना तिथे आधार मिळाला पाहिजे. त्यांची कामे मार्गी लागली पाहिजेत. दिल्ली दरबारी अडचणी सोडवण्यासाठी आजी माजी आमदार, खासदार, मंत्री यांनी एकत्र आलं पाहिजे. त्यांचं शिष्टमंडळ तयार करून सरकार दरबारी प्रश्नांचा पाठपुरावा केला पाहिजे. हे एका दिवसात होणार नसले तरी त्या दृष्टीनं पहिले पाऊल पडलंय. त्यासाठी प्रतापदादांचं योगदान विसरता येणार नाही. संघटनेचे राष्ट्रीय समन्वयक सतीश प्रतापदादा साळुंके म्हणाले, संघटनेची ताकद मोठी आहे. देशभरातील गलाई बांधवांच्या परवान्याचा मोठा प्रश्न आहे. आज जरी गरज वाटत नसेल तरी व्यवसायाच्या भवितव्यासाठी या गोष्टी आवश्यक आहे. कोणत्याही दुकानात पोलीस येतात, त्रास देतात, हे बंद झालं पाहिजे. यासाठी आपण संघटितपणे पाठपुरावा केला पाहिजे. दिल्लीत काम करत असताना माझ्याबरोबर व्यवसायातील तरुण मुलांनी आलं पाहिजे. आपल्या समस्या सरकारसमोर मांडायच्या, सोडवायच्या असतील तर ताकद दाखवून द्यावी लागते. सरकारला मोठा कर देणारा व्यवसाय अडचणींपासून दूर ठेवायचा असेल तर पुढच्या अधिवेशनाला तिप्पट गर्दी झाली पाहिजे. सर्व संघटनांनी व्यवसायाच्या भल्यासाठी एकत्रित आलं पाहिजे, असं आवाहन साळुंके यांनी केलंय. संघटनेचे कार्याध्यक्ष बाळासाहेब माने, गणपतराव पुदाले, संचालक कांताशेठ सूर्यवंशी, दादासाहेब जाधव, रमेश सपकाळ, संजय शेठ बागल आणि सहकाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सतीश सुतार आणि सतीश डोंगरे, विटा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.